नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दीपावलीच्या, पाडव्याच्या, भाऊबीज साजरा होत असलेल्या आनंदमयी, उत्साही, मंगलमय पर्वानिमित्त आपणास व आपल्या परिवारास मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. हे नववर्ष आपणास आनंदी, भरभराटीचे, प्रगतीचे, आरोग्यदायी.
लक्षदीप.
5 एकरमधील सर्व सोयींयुक्त सुसज्ज रहिवासी प्लॉट्स. दिवाळी पाडव्याच्या मुहूर्तावर आपला प्लॉट बुक करा. साई आनंद पार्क. दिवाळी पाडवा निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. डेव्हलपर्स श्री कमलाकर गणपतराव कोते पाटील, श्री राहुल दिगंबर गोंदकर पाटील. बुकिंगसाठी संपर्क साधा 9673169000, 8208161677, 9370827000 तसेच 9922355000.